माझा मुलगा स्वतः एक वकील आहे, तर तो इथल्या ज्या स्थानिक लोकांच्या आता हे आहे की त्यांची सातबाऱ्यावर ना मालकी हक्क नाही लागलेला, तर तो स्वतः ती जबाबदारी दादांच्या आणि यांच्या छत्रछायेखाली राहुल दादा हा पूर्ण जबाबदारी स्वीकारून ह्या लोकांना सातबाऱ्यावर स्वतःचा मालकी हक्क लावून देईल, ही मी ग्वाही देईन. आणि पाणी प्रश्न तर आता आम्ही सर्व मिळून सोडवणारच आहोत. पाणी प्रश्न, रस्त्यांची कामं नक्कीच करणार.
आपण एक शिक्षिका आहात. आता शिक्षिकेच्या भूमिकेतून आपण नगरसेविकेच्या भूमिकेत जात आहात, तर कसं आपण शिस्त आणणार, कशी शिस्त आणणार आपण या प्रभागाच्या कामासाठी, कशी शिस्त आणणार, कसं आपण पाहणार या कामांकडे?
विकास या कामांकडे ह्या ज्या लोकांच्या समस्या आहेत त्या आम्ही प्राधान्याने आधी त्या सोडवण्याचा प्रयत्न करू. त्याच्यानंतर पाणी प्रश्नाचा तर त्याचाही विचार आम्ही करूच. बऱ्यापैकी आपल्या शहरात दादा सांगतात की आपल्या इकडे खरंच पाणीचे एवढे बाकीच्या ठिकाणी जशा समस्या आहेत तशा आपल्याकडे नाही आहेत, पण तरीसुद्धा आम्ही प्राधान्य पाण्याला आणि रस्त्याला नक्कीच देणार.
आपल्या हाताखालून बरेच विद्यार्थी गेलेले आहेत.
हो.
आपण प्रभागात फिरताना त्यांचा कसा प्रतिसाद मिळतो आपल्याला?
फार उत्तम, फार म्हणजे खूप आनंद झाला मला आज की शेटे आजी हे विद्यार्थी यांनी तत्परतेने पुढे येतात आणि शेटे आजी म्हणून हाक मारतात. मला खूप आनंद होतो त्यांचा.